भारतातील सर्वात जास्त कमाई करणारी 10 स्मारके. मित्रांनो, आपल्या भारत देशात हजारो औपचारिकपणे नोंदवलेली स्मारके आणि लाखो स्थानिक ऐतिहासिक स्थळे आहेत, ज्यांचा आपल्या भारत देशाच्या सुंदरतेत खूप मोठा वाटा आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग ASI म्हणजेच आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या अधिकृत यादीनुसार 3695पेक्षा जास्त स्मारके ही आपल्या देशात आहेत, जिथे दरवर्षी सुट्ट्यांमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का की या ऐतिहासिक स्मारकांमधून दरवर्षी किती कमाई होत असते? अशातच आज आपण भारतातील सर्वात जास्त कमाई करणारी 10 स्मारके कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, चित्तोडगड किल्ला. भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये चित्तोडगड किल्ल्याचा 10वा क्रमांक लागतो, जे भारताच्या राजस्थान राज्यातील महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. साधारणतः 700 एकर परिसरात पसरलेल्या या किल्ल्याच्या भिंती सुमारे 13 किलोमीटर लांब आहेत. यावरून हा किल्ला किती मोठा आहे याचा तुम्ही अंदाज लावू शकता. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी 7 भव्य दरवाजे आणि अनेक ऐतिहासिक संरचना आहेत, ज्यात 4 राजवाडे, 19 मोठी मंदिरे, 20 जलाशय, 4 स्मारके व काही विजयस्तंभ यांचा समावेश आहे. मागच्या वर्षी चित्तोडगड किल्ल्याने तिकीट विक्रीतून 4.3 कोटी रुपये इतकी कमाई केली आहे. नंबर 9, फत्तेपूर सिक्री. भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये फत्तेपूर सिक्रीचा 9वा क्रमांक लागतो, जे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. हे ठिकाण मुघल, हिंदू, जैन आणि पर्शियन वास्तुशैलीचे उत्कृष्ट मिश्रण आहे, जी लाल वाळूच्या दगडापासून बांधलेली इमारत आणि उत्कृष्ट कोरीव कामासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आपल्याला बुलंद दरवाजा, जामा मशीद, दिवाने खास, पंचमहल, बिरबल महल, जोधाबाईचा महल अशा अनेक ठिकाणांना भेट देता येते. हे ठिकाण पाहण्याकरिता भारतीय पर्यटकांना 50 रुपये तर परदेशी पर्यटकांना 600 रुपयांपर्यंत प्रवेश शुल्क आहे. आणि मागच्या वर्षी फत्तेपूर सिक्री येथे तिकीट विक्रीतून 6.7 कोटी रुपये इतकी कमाई झाली आहे. नंबर 8, अजंठा लेणी. भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये अजंठा लेणीचा 8वा क्रमांक लागतो, जे आपल्या महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे, जे भारतातील कित्येक पर्यटकांबरोबर अनेक विदेशी पर्यटकांचेही आवडते ठिकाण आहे. इथे आपल्याला खडकात कोरलेल्या 30 लेण्या पाहायला मिळतात, ज्यात बौद्ध कथांचे चित्रण पाहायला मिळते. या लेण्या पाहण्याकरिता भारतीय पर्यटकांना 40 रुपये तर परदेशी पर्यटकांना 600 रुपयांपर्यंत प्रवेश शुल्क आहे. आणि मागच्या वर्षी अजंठा लेणी येथे तिकीट विक्रीतून 7.1 कोटी रुपये इतकी कमाई झाली आहे. नंबर 7, महाबलीपुरम. भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये महाबलीपुरम मंदिराचा 7वा क्रमांक लागतो, जे भारताच्या तमिळनाडू राज्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, जे पल्लव राजवटीत बांधलेले वास्तुशिल्प आणि शिल्पकलेचे प्रमुख केंद्र आहे. इथे आपल्याला शोर टेम्पल, पंचरथ, गंगावतरण, वराह मंदिर, कृष्णा बॅलर अशा अनेक ठिकाणांना भेट देता येते. द्रविड शैलीतील हे ठिकाण पाहण्याकरिता भारतीय पर्यटकांना 40 रुपये तर परदेशी पर्यटकांना 600 रुपयांपर्यंत प्रवेश शुल्क आहे. आणि मागच्या वर्षी महाबलीपुरम येथे तिकीट विक्रीतून 7.4 कोटी रुपये इतकी कमाई झाली आहे. नंबर 6, हुमायून मकबरा.
भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये हुमायून मकबराचा 6वा क्रमांक लागतो, जे भारताची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिल्लीतील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, जी मुघल सम्राट हुमायूच्या स्मरणार्थ बांधण्यात आली. या ठिकाणी आपल्याला हुमायूची कबर, ईसा खानचा मकबरा, अरब सराय, नीला गुंबद, बारा खंबा इत्यादी ठिकाणांना भेट देता येते. मुघल वास्तुकलेचा एक अमूल्य खजिना असलेले हे ठिकाण पाहण्याकरिता भारतीय पर्यटकांना 40 रुपये तर विदेशी पर्यटकांना 600 रुपयांपर्यंत प्रवेश शुल्क आहे. आणि मागच्या वर्षी हुमायून मकबरा येथे तिकीट विक्रीतून तब्बल 10 कोटी रुपये इतकी कमाई झाली आहे. नंबर 5, कोणार्क सूर्य मंदिर. भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये कोणार्क सूर्य मंदिराचा 5वा क्रमांक लागतो, जे भारताच्या ओडिसा राज्यातील प्रसिद्ध ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. भारताच्या गौरवशाली इतिहासाचे आणि वास्तुकलेचे एक अद्भुत उदाहरण म्हणून या मंदिराकडे पाहिले जाते. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नसून भारतीय संस्कृतीच्या शिल्पकलेचे प्रतीक आहे, जे सूर्यदेवाच्या रथाच्या स्वरूपात बांधले गेले आहे, ज्यामध्ये 12 जोडी चाके आणि 7 घोडे आहेत. कोणार्क सूर्य मंदिर येथे आपल्याला गर्भनाट्य, नाट्यमंडप, भोगमंडप, मंदिराच्या भिंतीवर कोरलेली शिल्पे अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. इथे येणारे विदेशी पर्यटक आणि धार्मिक पर्यटकामुळे या मंदिराचा महसूल वाढत असतो, जिथे मागच्या वर्षी तब्बल 12.7 कोटी रुपये इतका महसूल जमा झाला आहे. नंबर 4, आग्र्याचा लाल किल्ला. भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये आग्रातील लाल किल्ल्याचा चौथा क्रमांक लागतो, जो भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील एक प्रसिद्ध ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. हा किल्ला यमुना नदीच्या तीरावर वसलेला आहे, जो ताजमहालपासून फक्त 2.5 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे, ज्याला मुघल साम्राज्याच्या वैभवाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी आपल्याला जहांगीरी महाल, खास महाल, दिवाने खास, दिवाने आम, मोती मशीद, शीश महाल अशा अनेक ठिकाणांना भेट देता येते. मुघल साम्राज्याचा साक्षीदार म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला पाहण्याकरिता भारतीय पर्यटकांना 50 रुपये तर परदेशी पर्यटकांना 650 रुपये इतके प्रवेश शुल्क आकारले जाते. आणि मागच्या वर्षी आग्र्यातील लाल किल्ला येथे तिकीट विक्रीतून तब्बल 18 कोटी रुपये इतकी कमाई झाली आहे. नंबर 3, लाल किल्ला. भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये लाल किल्ल्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो भारताच्या दिल्लीतील एक प्रसिद्ध ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. लाल किल्ला हे भारताच्या इतिहास, संस्कृती आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे, जिथल्या भव्य वास्तुकला, संग्रहालय आणि ऐतिहासिक महत्त्वामुळे हे ठिकाण देशविदेशातील पर्यटकांना आकर्षित करते. या किल्ल्याच्या जवळ आपल्याला जामा मशीद, चांदणी चौक, राजघाट आणि इंडिया गेट अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. दरवर्षी भारताच्या स्वातंत्र्याचा झेंडा हा याच किल्ल्यावरून फडकवला जातो. भारताच्या गौरवशाली वारशाचा साक्षीदार म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला पाहण्याकरिता भारतीय पर्यटकांना 35 रुपये तर परदेशी पर्यटकांना 500 रुपये इतके प्रवेश शुल्क आकारले जाते. आणि मागच्या वर्षी लाल किल्ला येथे तिकीट विक्रीतून तब्बल 18 कोटी रुपये इतकी कमाई झाली आहे.
नंबर 2, कुतुब मिनार. भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये कुतुब मिनारचा दुसरा क्रमांक लागतो, जे भारताच्या दिल्लीतील एक प्रसिद्ध ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. इसवी सन 1591मध्ये सुलतान मोहम्मद कुली कुतुबशाह यांनी बांधलेले हे स्मारक हैदराबादचे प्रतीक आहे, जे गोलकोंडा आणि मछलीपट्टणम व्यापारी मार्गाशी जोडण्यासाठी याची निर्मिती करण्यात आली होती. पर्शियन आणि भारतीय वास्तुकलेचा संगम असलेला हा मिनार 48.7 मीटर उंच आहे, ज्याच्या मध्यभागी एक मशीद देखील आहे. कुतुब मिनारला पाहण्याकरिता भारतीय पर्यटकांना 40 रुपये तर परदेशी पर्यटकांना 600 रुपयांपर्यंत प्रवेश शुल्क द्यावे लागतात. आणि मागच्या वर्षी कुतुब मिनार येथे तिकीट विक्रीतून तब्बल 23.8 कोटी रुपये इतकी कमाई झाली आहे. नंबर 1, ताजमहाल. भारतातील सर्वात जास्त कमाई करणाऱ्या स्मारकांमध्ये ताजमहालचा पहिला क्रमांक लागतो, जे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील एक प्रसिद्ध ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. मुघल सम्राट शहाजहान यांनी आपली पत्नी मुमताज यांच्या स्मरणार्थ इसवी सन 1632 ते इसवी सन 1653मध्ये बांधलेला हा मकबरा जगातील 7 आश्चर्यांपैकी एक आहे, जी यमुना नदीच्या काठावर असलेली पांढऱ्या संगमरवराची इमारत प्रेमाचे प्रतीक म्हणून ओळखली जाते. दरवर्षी लाखो देशी विदेशी पर्यटक येथे भेट देत असतात. 2025मध्ये आजही याची लोकप्रियता कायम आहे, जिथे भारतीय पर्यटकांना 40 रुपये तर परदेशी पर्यटकांना 600 रुपयांपर्यंत शुल्क द्यावे लागतात. आणि मागच्या वर्षी एकट्या ताजमहाल येथे तिकीट विक्रीतून तब्बल 98 कोटी रुपये इतकी कमाई झाली आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात जास्त कमाई करणारी 10 स्मारके कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत भारतातील कोणकोणत्या ऐतिहासिक स्मारकांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.